नमस्कार, आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे महाकुंभ मेळा 2025चा. तर महाकुंभ मेळा हा 2025चा महाकुंभ मेळा हा उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे चालू आहे आणि हा दर 12 वर्षांनी येणारा कुंभमेळा जगभरातील लोकांसाठी एक आता चर्चेचा विषय बनला आहे. कारण हा कुंभमेळा 13 जानेवारीपासून ते 26 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. हा कुंभमेळा सर्वांच्या चर्चेचा विषय बनला आहे, कारण की आपल्या सर्वांना माहीत आहे की एक रातोरात एक मुलगी, सुंदर मुलगी व्हायरल होत आहे आणि तिच्या चर्चेचा विषय बनत आहे. लोक तिचे सेल्फी काढत आहेत किंवा तिचे व्हिडिओज काढत आहेत आणि ते व्हिडिओ तुफान वाऱ्यासारखे व्हायरल होत आहेत. तर आपण त्या विषयात जाणून घेणार आहोत की ही सुंदर मुलगी आहे तरी कोण, तिचं नाव काय आहे आणि ही मुलगीची संपूर्ण माहिती. आणि असंही बोललं जातं की हिच्या डोळ्यामध्ये खूप जादू आहे, डोळे खूप सुंदर आहेत. तर या मुलीविषयी, या मोनालिसाविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओवरती अगदी शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुंभमेळ्यामध्ये माळा विकणारी मुलगी अतिशय सुंदर आणि तिने व्हिडिओ इंटरनेटवरती पोस्ट करताच, सोशल मीडियावरती पोस्ट करतात ती रातोरात व्हायरल झालेली आणि आत्ता तिच्या व्हायरलतेचं किंवा तिच्या प्रसिद्धीमुळे तिचा व्यवसाय जो आहे, माळा विकण्याचा जो व्यवसाय आहे, तो व्यवसायही बंद पडला आहे. तिची रोजीरोटी बंद पडली आहे आणि तिला कुंभमेळावा सोडावा लागलेला आहे. तर याविषयी आपण अधिक माहिती तर पुढे पाहणारच आहोत. मोनालिसा भोसले असं तिचं नाव आहे आणि ती मूळ राहण्याची मध्य प्रदेशमधील इंदूरची रहिवासी आहे. देखणं रूप आणि समाजांवरती मिळत असलेल्या प्रसिद्धीमुळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, वृद्धांपर्यंत सर्वच तिच्यासोबत फोटो काढतायत, सेल्फी काढतायत आणि गर्दी करतायत. या मोनालिसाला आता या लोकांपासून त्रास होऊ लागला आहे आणि तिला कुंभमेळावा सोडावा लागला आहे अशी माहिती मिळत आहे. मोनालिसा ही महाकुंभ मेळाव्यात माळा विकणारी सुंदर मुलगी आज समाजावरती व्हायरल होत आहे आणि या मुलीचं नाव मोनालिसा भोसले आहे. मोनालिसा महाकुंभ मेळाव्यामध्ये का एवढी प्रसिद्ध होत आहे, लोक तिच्या पाठीशी का एवढे लागले आहेत? कारण सुंदर डोळे आणि रेखीव चेहऱ्यामुळे मोनालिसाला प्रसिद्धी मिळाली आहे.
आणि ही प्रसिद्धी तिच्या पोटावरती उठलेली आहे. या प्रसिद्धीमुळे तिला महाकुंभ मेळावा सोडून घरी जावं लागत आहे. मोनालिसा ही गरीब कुटुंबातील अगदी माळा विकून पोट भरणारी मुलगी आहे आणि तिचं सौंदर्य म्हणजे सर्वांना भुरळ पाडणार आहे. तिचं सौंदर्य, सुंदर चेहरा, तिचे अतिशय सुंदर असे केस तिचे आणि डोळ्यामध्ये असणारे जादू सगळ्यांनाच अट्रॅक्ट करत आहे. त्यामुळे लोक तिच्याकडे पाहण्याकडे वळत आहेत. असंही माहिती मिळत आहे की लोक माळा घेण्याऐवजी तिच्यासोबत फोटो, सेल्फी काढतात किंवा तिला पाहण्यासाठी येतात आणि त्यामुळे तिचा व्यवसाय जो आहे माळा विकण्याचा, तो व्यवसाय बंद पडला आणि कोणी माळा घेत नाही पण तिला पाहण्यासाठी येत आहे अशी माहिती मिळत आहे. तर ही मोनालिसा रातोरात व्हायरल झालेली आहे आणि आता तिला फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा काम मिळणार आहे अशी माहिती समोर येत आहे. त्याचबरोबर लोक तिचे व्हिडिओ काढत आहेत, फोटो काढत आहेत आणि ती सोशल मीडियावरती तुफान वाऱ्यासारखी व्हायरल होत आहे. अगदी गरीब कुटुंबातील तिची बहीण, तिचा भाऊसुद्धा या कुंभमेळ्यामध्ये माळा विकत आहे. तिचे आईवडीलसुद्धा माळा विकत आहेत आणि या कुंभमेळ्यामध्ये ती जो एक झोपडी बांधून एक तंबू ठोकून ते राहिलेले आहेत. अगदी गरीब कुटुंबातून ती आहे आणि तिला आता प्रसिद्धी मिळत आहेत. या मोनालिसाला महाकुंभ मेळावा का सोडावा लागत आहे त्याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. या प्रसिद्धीमुळे ती रातोरात व्हायरल झाली आणि या प्रसिद्धीमुळे तिला महाकुंभ मेळावा सोडून जावं लागत आहे. तसंच तिच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे किंवा तिच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि तिला काही अशा धमक्याही मिळाल्या आहेत की तिला लोक उचलून नेणार आहेत. त्यामुळे तिच्या आईवडिलांनी तिला तिथून हलवलं आहे आणि तिला इंदूरला पाठवलेलं आहे अशी माहिती मिळत आहे. तिचे फोटो काढण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी लोक गर्दी करत आहेत आणि तिचा व्यवसायही बंद पडलेला आहे. अनेक जण तिच्याशी जबरदस्तीने बोलण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तिच्यासोबत फोटो काढण्याचाही प्रयत्न करत आहेत. ती नकार देत आहे फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी, तरी सोशल मीडियाचे लोक तिचे व्हिडिओ, फोटोज काढत आहेत आणि तिला या मेळाव्यातून उचलून नेण्याची धमकी मिळत आहे. त्यामुळे तिच्या कुटुंबाला तिची काळजी वाटू लागली आहे. परिणामी तिला हा कुंभमेळावा सोडून जावं लागलं आहे अशी माहिती समोर येत आहे. ही मोनालिसा अवघ्या 16 वर्षांची मुलगी असून तिचे डोळे अत्यंत सुंदर आहेत आणि प्रयागराज महाकुंभामध्ये रुद्राक्ष आणि इतर मणी विकून, माळा विकून ती तिच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होती. पण आत्ताच नुकतीच माहिती हाती लागलेल्या माहितीनुसार तिला महाकुंभ मेळावा सोडावा लागत आहे. तिच्या सुरक्षेपोटी तिच्या कुटुंबियांनी तिला महाकुंभ मेळाव्यातून हलवण्यात आलेलं आहे.
महाकुंभ मेळाव्यातून प्रसिद्ध झालेली मोनालिसा आता ती इंदूरला परतली आहे. ती इंदूरमध्ये आहे आणि आता प्रयागराजमध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर तिनं स्वतःचे यूट्यूब चॅनलसुद्धा काढलेले आहे. आणि इंदूरला परतल्यानंतर मोनालिसाने एक व्हिडिओसुद्धा शेअर केला आहे, तो तुम्हा सर्वांनी पाहिला असेल की ज्यामध्ये ती पार्लरमध्ये बसून मेकअप करत आहे असे दिसत आहे. आणि यूट्यूबलासुद्धा ती लवकर जॉईन होणार आहे. यूट्यूबला सुद्धा तिनं अकाउंट ID काढलेली आहे अशी माहिती मिळत आहे. त्याचबरोबर तिला फिल्ममध्ये सुद्धा, चित्रपटमध्ये सुद्धा काम करण्याची संधी आलेली आहे. तिच्यासाठी कला किंवा तिच्यासाठी ॲक्टिंगचे क्लासेससुद्धा लावण्याची बोलणी केली जात आहेत व लवकरच ती पडद्यावरती दिसणार आहे अशीही माहिती हाती लागत आहे. मोनालिसाच्या चाहत्यांना, फॅन्सनं तिच्या सुंदर डोळ्यात प्रसिद्ध झालेल्या मोनालिसाचे तिच्या सुंदर डोळ्यांचे झोपत असलेली मोनालिसा आता इंटरनेटवर सेशन झालेली आहे. आता मोनालिसा आपल्याला सोशल मीडियावरती सुद्धा पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तिच्या फॅन्सनं तिचे काही पेंटिंगसुद्धा बनवले आहेत. तिनं तिच्या चाहत्यांसोबत, मोनालिसा चाहत्यांसोबत पेंटिंग करताना काही व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवरती शेअर केलेली आहेत. तर आता ही महाकुंभ मेळाव्यातील प्रसिद्ध झालेली सुंदर डोळ्यांची, अतिशय सुंदर केस असणारी मोनालिसा आता लवकरच आपल्याला सोशल मीडियावरती तर दिसतेच, अजून ती चित्रपटमध्ये सुद्धा दिसणार आहे किंवा तिची पुढची जीवनशैली, तिचे पुढचे लाईफ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि मोनालिसा कोणाकोणाला आवडते त्यांनी कमेंट करा आणि मोनालिसासाठी एक लाईक जरूर करा. आणि मोनालिसाचं सौंदर्य कोणाला आवडतं किंवा तिचे डोळे, खास डोळ्यांसाठी एक छान अशी कमेंट करा. भेटूया पुढच्या छानशा माहितीसोबत, त्यासाठी व्हिडिओवरती बनून राहा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.